Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
3 दिवसीय मूल्यसंवर्धन प्रशिक्षणाचा नंदुरबार येथे उत्साहात समारोप. शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये मूल्यसंस्काराचा नवा ऊर्जावान प्रवाह, मूल्यांचा सुगंध दरवळला. नंदुरबार जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था नंदुरबार यांच्या वतीने राज्य शैक्षणिक व प्रशिक्षण संस्था पुणे आणि शांतीलाल मुथा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने श्रॉफ हायस्कूल नंदुरबार येथे मूल्यवर्धन 3.0 टप्पा क्रमांक 3 या 3 दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळेचा समारोप उत्साहात पार पडला. या कार्यशाळेत जिल्ह्यातील विविध शाळांमधील शिक्षकांनी सक्रिय सहभाग घेतला. मूल्यवर्धनाच्या गाण्याद्वारे, कृतीप्रधान खेळांद्वारे, गटचर्चा, शांतता संकेताद्वारे अध्यापन आणि शिक्षण अधिक जिवंत व आनंददायी झाले. प्रशिक्षणादरम्यान शिक्षकांनी मूल्यवर्धन पुस्तिकेचा प्रभावी वापर, वर्गात विद्यार्थ्यांशी संवाद साधताना सकारात्मक दृष्टिकोन कसा ठेवावा, तसेच मुलांच्या मनात नैतिक मूल्यांचा पाया कसा मजबूत करावा याबाबत प्रत्यक्ष अनुभव घेतला. या प्रशिक्षणाला जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था नंदुरबारचे प्राचार्य रमेश चौधरी, नंदुरबार गट शिक्षणाधिकारी जयंत चौरे यांनी विशेष भेट देऊन निरीक्षण केले. त्यांनी मूल्यवर्धन उपक्रम पुस्तिकेचा वापर, प्रत्यक्ष महिला शिक्षकांशी संवाद साधला व विद्यार्थ्यांच्या पुस्तकांचे परीक्षण करून मौलिक मार्गदर्शन दिले. चौधरी साहेब यांनी आपल्या मार्गदर्शनात सांगितले की मूल्यवर्धन ही केवळ प्रशिक्षणाची प्रक्रिया नाही, तर विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी जीवनमूल्यांचा प्रवास आहे. तर चौरे साहेब यांनी शिक्षकांना उद्देशून म्हटले की शाळा म्हणजे केवळ ज्ञान केंद्र नव्हे, तर संस्काराचे केंद्र आहे. त्यामुळे या उपक्रमातून मिळालेला अनुभव आपल्या प्रत्येक वर्गात उतरवावा. या प्रसंगी सुलभक बंधू भगिनींनी प्रशिक्षणातील विविध कृतींचे सादरीकरण केले. शिक्षकांनीही अनुभव कथनातून प्रशिक्षणातील आनंद, शाळांमध्ये यशस्वी अंमलबजावणीचे नियोजन आणि विद्यार्थ्यांच्या वर्तनात होणाऱ्या सकारात्मक बदलांबद्दल मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व सहभागी शिक्षकांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. उपस्थित शिक्षकांनी मूल्यवर्धन 3.0च्या पुढील 4.0च्या पुढील टप्प्यातही सहभागी होण्याची उत्सुकता व्यक्त केली.
गेल्या 3 दिवसापासून, खरं तर 4 दिवसापासून, मध्ये रविवार आला म्हणून आपण प्रशिक्षणात आहोत. सरांनी सांगितल्याप्रमाणे थोडक्यातच मी बोलणार आहे. सुलभकांच्या बाबतीतलं मला जाणवलेलं वैशिष्ट्य असं, आपण सगळ्यांनीच इतक्या वर्षामध्ये भरपूर प्रशिक्षणं केली आहेत. बऱ्याच वेळेला सुलभक जे असतात ते कधी कधी त्यांचा पारा चढतो, कधी कधी आपल्याला जबरदस्तीने चला बसावंच लागेल, चला या बसा, मी सांगतो ते करा, अशा पद्धतीचं कधी कधी वागणं आपल्याला दिसतं. पण हे सगळे तरुण सुलभक या ठिकाणी असूनही त्यांनी वयाचा कुठेही फरक न करता वयाप्रमाणे प्रत्येकाला योग्य तो मान सन्मान देत विषय खूप चांगल्या पद्धतीने शिकवले. जेवढं शिकवायला लावलं होतं ते सगळं त्यांनी हट्ट न करता पण त्यांच्या कौशल्याने, अगदी कौशल्याने म्हणेल मी, ते पूर्ण करून घेतलं. वर्गातलं, प्रशिक्षण वर्गातलं वातावरण अतिशय खेळीमेळीचं ठेवलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना जे शिकवायचं होतं त्याचं ज्ञान त्यांना होतं. बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न असा पडतो की ट्रेनिंगचं जे हँडबुक असतं त्या हँडबुकचा आणि सुलभक जे सांगतो त्याचा बऱ्याच वेळेला काही संबंध आपल्याला परस्परांशी लागत नाही. पण त्यांनी त्या पुस्तकातलं तर शिकवलंच, पण त्याच्याबरोबरने जी पूरक उदाहरणं आपल्याला दिली त्या उदाहरणांमुळे खरोखर त्यांचं वेगळेपण मला या ठिकाणी जाणवलं की वर्गातलं वातावरण हसतं खेळतं ठेवून त्या सुलभकांनी आपल्याला खूप छान प्रशिक्षण दिलेलं आहे, ज्याचा उपयोग आपापल्या शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना या मूल्यांचं शिक्षण देण्यासाठी आपल्याला सगळ्यांना नक्की होणार आहे. मी तिघांचंही, चारी पाचही सगळे सुलभक किंवा या वर्गाचे नियंत्रक आहेत, सगळ्यांचे आमच्या कुलाच्या वतीने आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की त्यांचंही भविष्य खूप उज्ज्वल असो आणि त्यांना या क्षेत्रामध्ये खूप प्रगती करायला मिळो. धन्यवाद.